महाजन यांना म्हणजे तारणहार म्हणून पाहिलं जातं, परंतु नेहमी EVMचं आंदोलन असेल, महाराष्ट्राच्या ST महामंडळाचं आंदोलन असेल, गोपीचंदजी पडळकर आणि तुम्ही सदैव समोर असतात, परंतु मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कुठेतरी आपला समावेश व्हायला हवा होता अशी मागणी होती, काय त्यावर सांगा?
मी एक स्पष्ट करतो की या राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगल्या बहुमताचं सरकार यावं या मानसिकतेतून आम्ही सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं काम केलं. गोपीचंद पडळकर असेल नाही सदाभाऊ खोत असेल, आमचा काही जन्म राजवाड्यामध्ये झाला नाही, आमचा जन्म गावगाड्यामध्ये झाला. आमचं नातं मातीशी आहे, आमचं नातं हे कधीच प्रस्थापितांशी नव्हतं आणि म्हणून आम्ही विस्थापितांची आणि गावगाड्याची लढाई लढत लढत इथंपर्यंत आलो. आणि ही लढाई लढत असताना आम्ही कुठंही नामदार व्हावं म्हणून आम्ही ही लढाई लढले नाही, तर गावगाड्याला सन्मानानं जगता यावं आणि त्याला स्वाभिमानानं उभा राहता यावं यासाठी आम्ही हा लढाई लढलो. त्यामुळं मंत्रिपदांच्यासाठी आम्ही नाराज वगैरे किंवा नाराज असणारी माणसं नाही आहे. हां, एक ठीक आहे की बाबा आम्ही गावाकडची माणसं आहे, आम्ही म्हणतो पैरा केला, शेत नांगरलं, आता आमच्या बी दोन सऱ्या तुम्ही नांगराव्या, पण आमच्या सऱ्या कुणी नांगरल्या नाही म्हणून आम्ही काय आमचं रान वसाड ठेवणार आहे असं काही नाही.
बरोबर.
आम्ही आमच्या ताकदीनं नांगरू, जेवढं नांगरता येईल तेवढं नांगरू, पोटापुरतं तर आम्ही पिकू. त्यामुळं असं काही नाही आहे की आम्ही नामदार पदासाठी नाराज आहोत. आम्ही इथं आलेलो आहे तर नामदारकीसाठी आलेलो नाही, तर आम्ही गावातल्या प्रश्नासाठी इथं आलो.
हिवाळी अधिवेशन हे 3 हप्त्याचं असतं, 15 दिवसाचं असतं, परंतु यावेळेस 7च दिवसात ते गुंडाळण्यात येत आहे. इतक्या 7 दिवसामध्ये कोणते प्रश्न मांडले?
निवडणूक झाल्यानंतर सरकार बनलं, लगेच मंत्रिमंडळ आणि सगळाच कालावधी कमी होता, त्यामुळं जे काही कामकाज आहे गरजेचं ते कामकाज या ठिकाणी घेतलेलं आहे. विदर्भाच्या प्रश्नावरती मग सोयाबीन, कापूस, संत्रा असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी याच्यावरती निश्चितपणानं चर्चा होतील आणि निश्चितपणानं विदर्भातल्या शेतकऱ्याला दिलासा एक असं काही निर्णय होतील.
शेत
सर, लाडली बहीण योजनेसंदर्भात जे नागरिकांच्या जे त्यांच्या खात्याला पैसे आले पण ते बँक अधिकारी ते पैसे कपात करत आहे कुठल्या, त्या संदर्भात लाडली बहीण योजनेचे सर त्यांच्या खात्याला जे पैसे जातात ते बँक कर्मचारी कपात करत आहेत, कुठलं खातं बंद असेल किंवा कुठलं, या संदर्भात नेमकं माननीय मुख्यमंत्री चर्चा कराल.
कशाला नाही, मला असं वाटतं की जे जे काही अनुदान येत असतं ते ते अनुदान त्या त्या खातेदाराच्या खात्यावर जाणं गरजेचं आहे. कोणताही शासनाचा आलेला निधी परस्पर कपात करता येत नाही, तसा येत असेल आणि काही शेतकरी किंवा इतर हितसंबंधांची काही निवेदनं आली तर निश्चितपणानं आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू.
सर,
तुमच्या वाट्यात तुमच्या वाट्याला जे काही मिळेल त्यातून विदर्भामध्ये आता आशिष भाऊ चांगलं कार्य करत आहे, त्यांना काही समोर भविष्यात काही संधी मिळेल का?
नाही, असं आहे की आशिष भाऊ असेल किंवा आम्ही असू, ही लढणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आशिष भाऊ सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व आहे आणि नम्र नेतृत्व आहे. मी मागेही मंत्री असताना ते सभागृहामध्ये होतं, मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. निश्चितपणानं सबर का फल मिठा होता है.
सर, मोर्शी मतदारसंघामध्ये आशिष वानखडे यांची.
हे होते खोत, यांच्याशी आपण चर्चा केली. निश्चितच त्यांनी सर्व बाबीवर आपल्याला उत्तरे दिलेली आहेत. तसंच मंत्रिपदात कोणतीही ते नाराज नसल्याचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. नागपूर अधिवेशनातून पाहत रहा. कॅमेरामन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, नागपूर.